जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असं मानून समाजकारणात आणि राजकारणात काम करीत असलेले व्यक्तिमत्व म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघातील जालगाव विभाग प्रमुख श्री शैलेश शांताराम पांगत. दापोली तालुक्यातील उंबरले गावचे सुपुत्र असलेले शैलेश पांगत हे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक. वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आणि राजकारणात सक्रिय सहभाग घेऊन समाजसेवेचे व्रत जोपासणाऱ्या शैलेश शांताराम पांगत यांचा 21 ऑक्टोबर रोजी 49वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांच्या जीवन प्रवासावर टाकलेला हा छोटासा दृष्टिक्षेप. शैलेश पांगत यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1976 रोजी झाला. शैलेश यांचे वडील शांताराम लक्ष्मण पांगत हे प्राथमिक आरोग्य केंद्रात फार्मसिस्ट म्हणजेच कंपाऊंडर होते. नोकरीनिमित्त त्यांची बदली होत असल्यानं शैलेश यांना वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घ्यावे लागते. शैलेश यांची आई शशिकला या गृहिणी होत्या. शैलेश यांना आई-वडिलांनी खूप कष्ट करून लहानाचं मोठं केलं आणि शिक्षण दिलं. शैलेश पांगत यांचे मूळ गाव दापोली तालुक्यातील उंबरले हे होय. शैलेश पांगत यांनी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा नंबर 1 तळवली गुहागर या शाळेत पूर्ण केले. माध्यमिक शिक्षण PK Sawant माध्यमिक विद्यालय अडरे चिपळूण येथे त्यांनी पूर्ण केले. उच्च माध्यमिक शिक्षण मोह विद्यालय ठाणे येथे त्यांनी पूर्ण केले. विशेष म्हणजे याच विद्यालयात धर्मवीर आनंद दिघे यांचे शिक्षण झाले होते. शैलेश पांगत यांनी परशुराम हॉस्पिटल लोटे आणि नवयुग विद्यापीठ महाड येथे BSc MLT, PG ADMLT ही वैद्यकीय क्षेत्रातील पदवी प्राप्त केली. शैलेश पांगत हे ठाणे येथील मोह विद्यालयात शिक्षण घेत असताना आनंद दिघे महिन्यातून 2 ते 3 वेळा या शाळेला भेट द्यायचे. त्यांना शैलेश पांगत यांनी जवळून पाहिलं तेव्हा आनंद दिघे यांच्या व्यक्तिमत्वाने त्यांना प्रभावित केलं. आनंद दिघे यांचा करारी बाणा आणि स्पष्ट वक्तेपणा शैलेश यांच्या मनाला भावला. शैलेश पांगत गावी उंबरले येथे सुट्टीत आले की गावचे प्रथम शाखा प्रमुख NT Zate यांच्या सानिध्यात आल्यावर शिवसेनेचं काम करण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली. शाखा प्रमुख ND Zate हे शैलेश पांगत यांना मार्मिक पाक्षिक वाचायला देत असत. त्यात balasahe bthackeray यांचे ज्वलंत विचार वाचायला मिळाले. त्यामुळे लहानपणीच balasahe bthackeray आणि आनंद दिघे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शैलेश पांगत यांनी शिवसेनेचं काम सुरू केलं. शैलेश यांनी शिक्षण पूर्ण केले आणि वडिलांच्या शिकवणीनुसार नोकरी न करता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला.
6 जानेवारी 1999 रोजी दापोली तालुक्यातील दाभोळ येथे आदित्य लॅबोरेटरीज नावाने स्वतःचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. 2005मध्ये दापोली तालुक्यातील हर्डे येथे दुसरी शाखा सुरू केली. आज दोन्ही लॅब यशस्वीपणे सुरू आहेत. शैलेश पांगत यांचे काका गावचे सरपंच असल्यानं आणि व्यवसाय वृद्धीसाठी व्यवसायावर लक्ष केंद्रित करावे लागत होते. त्यामुळे शैलेश पांगत हे राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. मात्र पडद्यामागे राहून शिवसेनेचं काम ते करीत होते. गावात युवा सेनेची स्थापना करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांच्या पत्नी मानसी पांगत या ग्रामपंचायत सदस्या होत्या आणि शिवसेना महिला संघटक म्हणून काम पाहत होत्या. eknath shinde यांनी शिवसेनेत बंड केला तेव्हा शैलेश पांगत आणि त्यांच्या पत्नी मानसी यांनी uddhav thackeray यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला. आता आपली पक्षाला खरी गरज आहे हे लक्षात आल्यावर शैलेश पांगत यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सक्रिय होऊन पुन्हा एकदा आपल्या विभागात शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न केले. शैलेश पांगत हे जय भवानी प्रतिष्ठान या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून या संस्थेच्या माध्यमातून जनतेसाठी आरोग्य शिबिर, शासकीय शैक्षणिक दाखले शिबिर राबवले जातात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जालगाव विभाग प्रमुख म्हणून शैलेश पांगत हे काम पाहतात. आरोग्य विभागाची चांगली माहिती असल्यानं शिव आरोग्य सेनेचे दापोली तालुका समन्वयक म्हणून शैलेश पांगत यांच्यावर पक्षानं जबाबदारी दिली आहे. विभाग प्रमुख म्हणून पक्ष बांधणी आणि शिव आरोग्य सेनेचे काम करीत सामाजिक बांधिलकी अशी दुहेरी भूमिका निभवावी लागते असं सांगताना आरोग्य सेवा देत असताना रुग्णांना येणाऱ्या अडचणी सोडवताना खूप आशीर्वाद मिळतात असं शैलेश शांताराम पांगत यांनी सांगितलं. शैलेश पांगत यांना आदित्य आणि मिहीर हे दोन मुलगे आहेत. आदित्य हे डेरवण येथून PG ADMLT उत्तीर्ण झाले आहेत आणि मिहीर हे दापोली अर्बन कॉलेजला BSc मायक्रोबायोलॉजीला द्वितीय वर्षात शिकत आहेत. शैलेश पांगत यांचे शिक्षित कुटुंब आहे. सामाजिक कार्याची कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आवड आहे. शैलेश पांगत हे कुणबी समाजोन्नती संघ दापोली ग्रामीणचे तालुका कार्यकारिणीवर सहसचिव म्हणून काम पाहत आहेत. तसेच आटगाव विकास मंडळ ग्रामीणचे अध्यक्ष म्हणून देखील ते काम पाहत आहेत. या दोन्ही ठिकाणी ते राजकारण न करता सामाजिक काम करीत आहेत. रत्नागिरी लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन या जिल्हा संघटनेचे सेक्रेटरी म्हणून शैलेश पांगत हे काम करीत आहेत. समाजासाठी आरोग्य विभागातून खूप काम करण्याची शैलेश पांगत यांची इच्छा आहे. शैलेश पांगत यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळो हीच त्यांच्या 49व्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.